माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आहे पौर्णिमा, दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि माझी सत्यनारायण पूजा मी मांडून घेणार आहे. दर पौर्णिमेला मी करते. ते फोटो ठेवले, खाली गहू घेतले आणि पांढरा वस्त्र घ्यायचं, समया लावून घेतले. इथे ही पूजेसाठी विड्याची पानं, आरती, तीर्थ आणि मी ही प्रत्येक सुपारी वेगवेगळी दरवेळेला कसं घ्यायचं म्हणून मी असं नाव लिहून ठेवते वरती. एक गणपती, कुलदेवी असे तीन मांडायचे असतात, वरुण देवतेची. आणि हे सगळी पूजेची माळा मी तयारी करून घेतली आधी. तर बाळकृष्ण घेतली, अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि ते पाणी स्वच्छ तांब्या धुवून विड्याची पानं टाकून घेतली. तांब्या घेतले, ह्याच्यामध्ये कळसामध्ये दुर्वा, पैसा, हळद कुंकू टाकून घ्यायचं. तांदूळ भरून मी प्लेट ठेवून घेतली, विड्याच्या पाण्याची पानाची पूजा करून घेतली आणि स्वास्तिक काढून घेतली कुंकाचा. आता इथे अभिषेक करून घेते. मी अशी पूजा मांडून घेतली आणि त्या पोथीमध्ये सगळी ही पूजेची मांडणी कसं करायचं ते सगळं सांगितलेलं आहे. आता ही कुलदेवीसाठी एक सुपारी पूजा करून घ्यायची, वरुण देवासाठी आणि गणपतीची म्हणून करायची असते पूजा. विड्याच्या पानावर तांदूळ ठेवून थोडेसे सुपारी आणि त्याची पण पूजा मंत्र म्हणत करायची असते आणि बाळकृष्णाची पण पूजा मंत्र म्हणत करून घ्यायची असते. त्याच्यानंतर मग पोथी वाचून घ्यायचं. मी दर पौर्णिमेला अशी पूजा करते आणि प्रसादासाठी हे शिरा बनवून घेतले आणि शिऱ्यावरती तुळशीचं पान ठेवायचं, ठेवायला विसरायचं नाही, नक्की चालत नाही नैवेद्य तुळशीच्या पानाशिवाय. आणि इथं दूध पण ठेवून घेतले मी, त्याच्यावर पण पान स्वच्छ धुवून त्याच्यावरती ठेवून घेतली. अगरबत्ती लावून तुपाचा हा आरत्या लावून घेतली. मी आता पोथी वाचून घेते. ही माझी झाली पूजा सत्यनारायणाला. मी दर सत्यनारायण दर पौर्णिमेला मी सत्यनारायण पूजा करून घेते. झाली माझी पूजा आरती. संध्याकाळच्या वेळेला मी केंद्राप्रमाणे करते. ही माझी पोथी अशी. आणि ही विड्याची पानं दोन दोन जोड पानं घेतली मी आणि आरती नैवेद्य शिऱ्याचा झाली सगळी माझी पूजा आरती. आणि आज आहे दत्त जयंती, पण मी पूजा करून घेतली. ही मी नवीन साचा आणले बघा स्वामी समर्थांचा. स्वामीला पण इकडे नैवेद्य दाखवून घेतले. आणि इकडची माझी पूजा.
इकडे मी हळदीचं लेपन करून घेते मी. आणि आपल्याला जितकं होतं तितकं करायचं. मी दर पौर्णिमेला करते. आणि जे काही सगळं असावं असं काही नसतं. बाळकृष्ण घेऊन एवढे आपल्या जे घरी आहे ते शिऱ्याचा प्रसाद करून आपण करायचं. मी केंद्रातून मुर पोती आणलेली आहे आणि त्याच अनुसार मी करते. केंद्रातून आणलेली आहे त्या प्रकारे आपल्या मनाभावापासून करणं महत्त्वाचं आहे. बाकी काय इतकं सजावट हे करायची काही गरज नाही. आपले जे घरात आहे त्याच्यापासून करायचं. चला मग माझं सत्यनारायणाची पूजा कशी वाटली ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा मला. आणि मला तुम्ही ताई सगळे सांगताय टिळक गडबडीमध्ये मी कधी कधी विसरून जाते. आणि जेव्हा आठवण आली मी तेव्हा नक्की तुमचं ऐकेल. मी ऐकते असं काही नाही, पण मी कधी विसरून जाते. चला मला माफ करा तुम्ही आणि माझा व्हिडिओ बघा पूर्ण. चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा पूर्ण व्हिडिओ. आणि नवीन असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता नवीन व्हिडिओसह परत मी तुम्हाला भेटते. बाय.